MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दिवाळीनंतर सुरू झाल्या शाळा, गुरुजी मात्र इलेक्शन ड्युटीवर. मारेगाव तालुक्यात दिवाळीची सुट्टी संपून 11 नोव्हेंबरला तालुक्यातील सर्व ठिकाणच्या शाळा सुरू झाल्यात. यंदाच्या शैक्षणिक वर्षातील हे सत्र अंतिम आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मात्र शाळांवर कार्यरत अधिकांश शिक्षक विधानसभा निवडणुकीच्या ड्युटीवर गेल्याने विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम झाला आहे. तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 104 शाळा असून माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या 42 शाळा आहेत. यातील अनेक शिक्षक विधानसभा निवडणुकीच्या कामकाजासाठी बाहेरगावी गेले आहे. त्या अगोदर या शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेले. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अध्यापन मोठ्या प्रमाणात प्रभावित झाले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
मुलगी शिकली, प्रगती झाली. बांधकाम कामगार कल्याणकारी योजना मदत आहे. सशक्त कामगार महाराष्ट्र दमदार. महाराष्ट्र इमारत.